हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर हा व्हिडिओ आहे बुधवारचा, पण हा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारी बघायला भेटतोय, कारण की हा व्हिडिओ मला गुरुवारी अपलोड करता नाही आला. त्यामुळे आता माझं कसं आहे, मी जे काही व्हिडिओ दिवसभरामध्ये व्हिडिओ घेतलेला असतो तर तो मी संध्याकाळचा एडिटिंग करते आणि दुसऱ्या दिवशी तो सकाळी अपलोड करते. कधी कधी संध्याकाळी नाही भेटत एडिटिंग वगैरे करायला, नसेल भेटला तर टाईम तर मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी एडिटिंग करते आणि मग त्याचवेळी अपलोड करत असते व्हिडिओ. पण ह्यावेळी मला काय व्हिडिओ मी हा बुधवारचा व्हिडिओ शुक्रवारी अपलोड करते, कारण की मला गुरुवारी काय अपलोड करता नाही आला. त्यामुळे असो. तर आज होता बुधवार आणि बुधवार म्हटलं की काही ना काहीतरी असतंच. तर आज चिकन आणलेलं आणि ज्यावेळी नॉनव्हेज असतं त्यावेळीस मी सकाळ संध्याकाळचा एकदम स्वयंपाक बनवत असते, कारण तेवढाच एक दिवस आराम भेटतो संध्याकाळचा. आणि तसंही रोजचं आपलं असतंच, सकाळचा वेगळा संध्याकाळचा वेगळा स्वयंपाक, रोजचं आपलं एक ठरलेलं रुटीनच असतं. रोजचं सकाळ वेगळा संध्याकाळ वेगळा असतोच. पण ज्या दिवशी नॉनव्हेज असेल त्या दिवशी मी सकाळीच बनवत असते, म्हणजे संध्याकाळचं पण एकदमच. तर आज आता बरोबर बारा वाजले होते आणि मी आत्ता स्वयंपाक करायला घेतलेला, कारण की सकाळी भाजी चपाती बनवली, त्यानंतर मग हे दुपारचं जेवण, कारण की मला आज डबल वेळा जेवण बनवावं लागलं, कारण की सकाळी डब्यासाठी भाजी चपाती बनवून दिली, त्यानंतर हे दुपारचं जेवण बनवायला घेतलेलं आहे मी. तर संध्याकाळचं पण आत्ताच बनवते, म्हणजे चिकन मटन असलं की मग दोन्ही वेळेस ते एकदमच बनवत असते म्हणून. तर चला मग आज तुम्हाला मी दाखवते मी चिकन कसं बनवते. तसं तरी प्रत्येकाची पद्धत आपापली वेगवेगळी असते जेवण बनवण्याची, तर मी कसं बनवते ते तुम्हाला सांगते. तर सकाळी मी स्वयंपाक करत होते त्याचवेळी मी चिकन कुकरला एक शिट्टी देऊन शिजवून घेतलेलं. तर आता तसंही टोपामध्ये लावलं तरीसुद्धा चिकन लगेच शिजतं, इतकं काही चिकन शिजायला वेळ लागत नाही, लगेच शिजतं. तरीसुद्धा म्हटलं कुकरला पटकन एक शिट्टी काढून घेऊ. एक शिट्टी केली की बरोबर चिकन शिजतं. आणि त्यानंतर मग मी चिकन शिजल्यानंतर बाकीचं आवरायला घेतलं, म्हणजेच की खोबऱ्याचं वाटण हे सगळं करून घेतलं. चपाती तर मी सकाळीच बनवली होती. तर आता खोबऱ्याच्या वाटणामध्ये मी काय काय घातले ते सांगते. खोबरं घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतला आहे, त्याच्यामध्ये अद्रक लसूण किंवा जिरं टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकली, हळद टाकली, आणि थोडंसं तीळ पण टाकलेलं आहे मी. बस एवढंच टाकून मिक्सरला छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि आता कांदा कट करून तेल गरम केलं, त्याच्यामध्ये कांदा कट करून टाकलेला आहे. इथे मी टोमॅटो नाही वापरला, कारण की मसाल्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे मी, त्यामुळे. नाहीतर परत मग मसाल्यामध्ये पण टोमॅटो आहे आणि परत कट करून एक टोमॅटो टाकला ना की मग चिकनचं सुक्कं म्हणा, आमटी म्हणा, आंबट होते, थोडंसं आंबटपणा येतो त्याला. मी ह्या आधी एकदा ट्राय केलेलं, तर जास्त टोमॅटो झाला की आंबट होतंच, त्यामुळे मग मी इथे एकच टोमॅटो वापरत असते कधीही, म्हणजे मसाल्यामध्ये एकच टोमॅटो टाकते, परत असं वरतून कट करून नाही टाकत, नाहीतर थोडंसं आंबटपणा येतो, आंबट लागतं त्यामुळे. तर माझं दोन्हीकडे काम सुरू होतं, एक साईडला आमटी आणि एक साईडला सुकं, असं दोन्ही मी बनवून घेत होते एकदमच. आणि पहिले तरी खोबऱ्याचं वाटण जे आहे तर ते तेलामध्ये एक दोन तीन मिनटं म्हणजेच तेल सुटेपर्यंत छान मी शिजवून घेतलं. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये टाकत आहे चटणी, म्हणजेच आपलं कांदा लसूण मसाला. तर काही चिकन मटण असलं की आपण कसं झणझणीत बनवतो, रोजच्यापेक्षा थोडंसं तिखट, म्हणजेच आपण जेवढं तिखट खातो तेवढं. तरी ते मी आमचं तरी तिखट थोडं जास्तच आहे, एकदम झणझणीत असं मी बनवलेलं आहे, कारण आम्हाला तिखटच लागतं त्यामुळे. तरी ते बरोबर जेवढं आम्ही तिखट खातो त्यानुसार मी त्याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. इथे मी जास्त मसाले नाही वापरत, म्हणजेच चिकन मसाला किंवा असं मसाले पण मिळतात, तर माझ्याकडे तसला मी मसाला नाहीच वापरत. आपला हा एकच चटणी आपली कांदा लसूण मसाला आहे, तर मी तोच वापरत असते. बाकीचं काही जास्त मसाले नाही वापरत आणि छान होतं असं पण, असं काही सगळेच मसाले टाकायची गरज पडत नाही. आणि तसंही आपण चटणी बनवलेली असते त्याच्यामध्ये तर खडे मसाले किंवा सगळेच मसाले त्याच्यामध्ये असतात, त्यामुळे वेगळा असा मसाला काही टाकायची गरज लागत नाही. तर माझं दोन्हीकडे काम सुरू होतं. एक साईडला कढईमध्ये माझं चाललं होतं चिकनचं सुक्कं बनवणार होते आणि एक साईडला टोपामध्ये टाकलं होतं ते म्हणजेच की आमटी बनवण्यासाठी. तर दोन्हीकडे असं काम सुरू होतं. आणि कुकरला चिकन मी छान शिजवून घेतलेलं, एक शिट्टी दिली आणि मस्त चिकन शिजले होतं. एक शिट्टीमध्ये लगेच शिजतं चिकन, तर पटकन असं मी बनवून घेते. त्यानंतर मला भातसुद्धा बनवायचा होता, तर मी पहिले तरी ठरवलं होतं की साधा पांढरा भातच बनवायचा. त्यानंतर म्हटलं की मस्त भात पण बनवून घेऊ म्हटलं, मस्त मसाले भात. तर भात कसा बनवला आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर पहिले तरी चिकन बनवून घेते सुक्कं आणि आमटी असं, तर हे दोन्ही वेळेसचं बनवत होते मी. आता तरी दुपारी फक्त मी एकटीच होते जेवणारी आणि इतक्या लवकर म्हणजे बारा वाजता मी स्वयंपाक करायला घेतलेला, एक वाजेपर्यंत माझा स्वयंपाक झाला.
म्हणजे एक तासामध्ये सगळं काय मी आवरून घेतलं. त्यानंतर किचन छान स्वच्छ पुसून घेतलं. ज्या दिवशी काही नॉनव्हेज हे बनवत असेल त्या दिवशी मी किचन छान स्वच्छ धुवून घेत असते पाणी टाकून, कारण की कसं थोडंसं पसारा पण होतो स्वयंपाक हे करत असताना. आणि तसंही करताना आपण व्यवस्थित केलं ना, म्हणजे शेवटी काढायचं आहे किंवा सगळं स्वच्छ करायचंच आहे स्वयंपाक झाल्यानंतर, असं जर असं जर ठरवून आपण करतानाच सगळा पसारा करून केला किंवा सगळं तिथंच घाण अशी करून स्वयंपाक केला ना, शेवटी आपल्यालाच आवरायला त्रास पडतो. त्यामुळे माझं तरी असं आहे की करतानाच व्यवस्थित करायचं, म्हणजे काही असो, मसाल्यांचा डब्बा असेल किंवा काही असेल, घेतलं ना की लगेच ते जिथल्या तिथे ती वस्तू परत ठेवून द्यायची किंवा कांदा कट केला त्याचं सालटं तिथंच ठेवायचं किंवा काही कचरा असेल तर ते सगळा तिथंच ठेवायचा. त्यापेक्षा तो कचरा लग त्यापेक्षा तिथल्या तिथे लगेच तो कचरा टाकून द्यायचा किंवा जे काही मसाल्यांचे डबे घेतले असतील मसाले वापरण्यासाठी ते पण लगेच जिथल्या तिथे व ज्या त्या जागी वस्तू ठेवल्या ना की शेवटी आपल्याला आवरायला कमी त्रास पडतो किंवा वेळ पण कमी लागतो, होतं पण लवकर. त्यामुळे मी तरी करताना अगदी व्यवस्थितच करत असते. तर आणि ज्या दिवशी मटण चिकन बनवेल त्या दिवशी किचन छान स्वच्छ धुवून घेत असते, कारण थोडंफार तरी घाण होतंच त्यामुळे. तर आता इथे माझं स्वयंपाक म्हणजेच चिकनची आमटी आणि सुकं असं बनवून झालेलं आहे. इथे मी भात बनवायला घेतलं आहे. तर भात मी अगदी सिम्पल बनवला आहे, जास्त मसाले नाही वापरलेत, फक्त खडे मसाले वापरलेत. आणि खरं सांगायचं तर मला ना त्या खडे मसाल्यांमध्ये इतकं कन्फ्युजन होतं ना की मला त्याची नावच पटकन लक्षात नाही येत किंवा ह्याचं नाव त्याला, त्याचं नाव ह्याला, असंच होतं. तर मी तेजपत्ता आता भातासाठी काय काय वापरले ते सांगते. मी तेजपत्ता वापरला आहे, वेलची वापरले म्हणजे हिरवी वेलची असते ती वापरले, काळी मिरी घेतले, दालचिनी घेतले, बस इतकंच घेतलेलं आहे. आणि असं एक फुलासारखं काहीतरी असतं ते एक घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की मला त्याच्या नावामध्ये कन्फ्युजन होतं किंवा काही मसाल्यांचं मला ना लक्षात नाही येत नाव, असं होतं. तर असं तर भात असं फक्त हळद टाकली आणि जे काही खडे मसाले होते ते टाकलेत आणि अगदी सिम्पल असा भात बनवला होता. असा भात तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. फक्त खड्या मसाल्यांचा फ्लेवर येतो भाताला आणि इतका सुंदर भात चवीला होतो ना, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. भात हे बनवून घेतला, त्यानंतर हे डायरेक्टली संध्याकाळीच मी व्हिडिओ घेतला आहे. आत्ता वाजले होते रात्रीचे साडेनऊ नाही पावणे दहा वाजले होते आणि मी इतक्या उशिराने भाकरी करायला घेतली होती, कारण की तांदळाची भाकरी ही गरम गरमच खायला छान लागते आणि त्यांना यायलासुद्धा कामावरून उशीर होणार होता, म्हणजे दहा किंवा साडेदहा वाज साडेदहा वाजणार होते यायला, साडेदहापर्यंत येणार होते. त्यामुळे म्हटलं सात आठ वाजताच एवढ्या लवकर भाकरी बनवून ठेवली की ती चांगली नाही लागणार, कारण की तांदळाच्या पिठाची भाकरी ही कसं म्हणजे मस्त गरमागरमच खायला छान लागते. त्यामुळे म्हटलं की ज्यावेळेस जेवायचं तेव्हाच बनवू. आणि माझं कसं स्वयंपाक झाला म्हणजे रोजचा कसं सात सातपर्यंत माझा स्वयंपाक होतो आणि स्वयंपाक झाल्यानंतर लगेच मी किचन छान स्वच्छ पुसून घेत असते.
पण आज कसं भाकरी इतक्या उशिराने बनवली आणि भाकरी केल्यानंतर परत थोडंफार तरी घाण होतंच, सगळीकडे पीठ हे पडतंच, घाण होतं. त्यामुळे म्हटलं की भाकरी केल्यानंतरच किचन छान स्वच्छ पुसून घेऊ. तर मी रात्री दहा वाजता भाकरी बनवली, त्यानंतर मग किचन सगळं आवरून घेतलं स्वच्छ. तर हे रात्रीच ही माझी एक नेहमीची सवय आहे की स्वयंपाक झाल्यानंतर लगेच मी किचन स्वच्छ करते आणि रात्री जेवलेली भांडी रात्रीच घासून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हे आपल्याला काम परत करावं लागणार नाही. आणि माझं कसं सकाळी उठल्यानंतर मला आधी डब्बा करायला लागतो, त्यामुळे मग मी रात्री कसं किचन स्वच्छ असं सगळं आवरून ठेवते. बऱ्याचदा मी तुम्हाला माझं रात्रीचं जे काही किचनमधली कामं किंवा ते रुटीन मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेलं आहे, बऱ्याचदा दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. तर असा होता आजचा दिवस, कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.